वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार चुकणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार चुकणार. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार चुकणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार. नऊ महिने तू आई वागविलेच मला, जन्म देऊनी जग दुनिया ही दावलीच ग मला.
त्या माऊलीनं
त्या माऊलीनं नऊ महिने वज वागवलं, मरण यातना सोसली आणि बाळाला जन्माला घातलं. तर हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, हाडाची काडे केली, रात्र रात्रभर जागली. एखादा घास खावासा वाटला तर खाल्ला नाही का तर बाळाच्या पोटात टोचल म्हणून.
टोचल.
आणि तीच बाळ मोठं झालं म्हणजे लगीन झालं,
हा,
बायकोच्या देखत आईला काय म्हणताय?
मग मी तुला काय करते?
आई म्हणायचं बंद झाले ना.
आई म्हणतेस काय? त्यात एखादी माऊली तर म्हणते काय
नऊ महिने तू आई वागविले मला, जन्म देऊनी जग दुनिया ही दावलीस ग मला. आई तुझ्या मायेचा अंतच लागणार नाही. हो. अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार चुकणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे अनमोल जन्म दिला गाय तुझे उपकार चुकणार नाही. अनमोल जन्म दिला गाय तुझे. मायेच्या धुंडाळ्यात ब्रह्मही सापडला, स्वगुण रूपाने तुझ आई आली साकाराला. स्वगुण रूपाने म्हणजे महाराज प्रत्येक माणसाला भगवंताचं डायरेक्ट दर्शन होणार नाही आणि भगवंताला इथून प्रत्येक माणसाची सेवा करता येणार नाही, म्हणून भगवंतानं स्वतःच स्वगुण स्वरूप निर्माण केलं.
बरोबर आहे. सेवा करतात
आई कोण म्हणतं या?
आपण दोघच.
तुझ्याशिवाय माझ्याशिवाय.
तुझी आई माझी नाही म्हणून म्हणते.
माया मंदिर हलले लागे फुटाया माया मंदिर हलले लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षिणी जाई पिलाना भेटाया. महाराज, बाळाला जर ठेच लागली का नाही तर त्याला जेवढं दुःख होतंय त्याच्या दहा पटीनं आईच्या हृदयाला.
कळी.
म्हणून काय म्हणतोय, आई तुझी थोरवी जगास कळली नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. जन्म दिला गाई तुझे
बोला
महाराज, बाळाला फक्त आई असून चालत नाही, म्हणजे आईची माया फक्त असून चालत नाही, तर बापाचं छत्र सुद्धा शिरावरती लागतंय.
बापाचं सगळं छत्र लागतं.
आणि पावलो पावली मार्गदर्शन करणारा जीवनामध्ये खंबीर बाप असणं गरजेचं असतं.
बरोबर आहे.
म्हणून काय म्हणतोय, जगात थोर आई आहे जगात, जगात थोर आई आहे जगात, पण जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार, जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा आधार. बापा विनाईचा तो जन्मार्धगत, लेन सौभाग्याचं तिचं ते बळकट. संसार रूपी रथाला चाक दोन समान असावे, एक असून किंवा एक नसून चालत, एक पुढं एक माग, समानच दोन्ही पण चालायला पाहिजे, तर ते संसार व्यवस्थित चालतो.
समान पाहिजे. नाही. असं बी चालत नाही. चाल.
मग काय म्हणतोय, बापा विनाईचा तो जन्मार्धवत, लेन सौभाग्याचं तिचा ते बळकट. काय म्हणतोय, जगात थोर आई आहे जगादार, पण जीवनामध्ये हवा बापाचा आधार, या जीवनामध्ये हवा बापाचा.
दोन वेळच्या जेवणाची ती सोय करते आई. आईचं काम कुठं असतंय?
उंबरठ्याच्या.
असणार काय ते खालवर करून आपलं घरातल्या
खालवर करून तसलं खातोय काय?
आता दिवस ते राहिलेले नाही, सगळं आणून द्यायला लागते घरात.
चांगलंच मागतोय.
हा.
चांगलं पाहिजे मग.